नमस्कार, मी दीपा झानपुरे. Yashovani Diwali Anka 2024 करता माझी ही कविता वाचते आहे. कवितेचं नाव आहे आबाचा प्रवास घराकडून घराकडे. वाचूया. आबाचं होतं छोटंसं घर. आबाचं होतं छोटंसं घर, अंगण परसू भोवतालभर. आबानं लावलं अंगणात रोप. आबानं लावलं अंगणात रोप, खत पाणी घातलं मोप. आबाचं घर तेवढंच राहिलं. आबाचं घर तेवढंच राहिलं, रोप मात्र ताडमाड वाढलं. पानं फुलं फळं लगडली. पानं फुलं फळं लगडली, घरावरती सावली धरली. आबाचं घर नांदतं गाजतं. आबाचं घर नांदतं गाजतं, वरती झाड सळसळ करतं. शहर गावाहून आला पाहुणा. शहर गावाहून आला पाहुणा, अंगणभर नजर मावेना. म्हणतो जागा वाया गेली. म्हणतो जागा वाया गेली, माणसं राहतील वरती खाली. आबाच्या सुटला काळजाचा ठाव. आबाच्या सुटला काळजाचा ठाव, पाखरं कुठं राहायची राव. आबा झालं जुनं खोड. आबा झालं जुनं खोड, त्याचं कोण ऐकतोय सोड. शहरातून आल्या पैशांच्या राशी. शहरातून आल्या पैशांच्या राशी, आबाच्या घरावर इमारत खाशी. झाडाखाली नाही आता आभाळात राहतो. झाडाखाली नाही आता आभाळात राहतो, उंचावरून आबा आता झाडाकडे पाहतो. कधीतरी आबा पायऱ्या उतरून येतो. कधीतरी आबा पायऱ्या उतरून येतो, घटकाभर सावलीत बसून परत वर जातो. घटकाभर सावलीत बसून परत वर जातो.